शेजारी त्याच्यानंतर ही दुसरी बातमी आपल्याकडे येते ती म्हणजे समृद्धी महामार्गाचा जो शेवटचा टप्पा आहे तो आता सेवेत आलेला आहे. समृद्धी महामार्गाच्या इगतपुरी ते आमणे या 76 किलोमीटरच्या टप्प्याचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. इगतपुरी इथं हा लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एकाच कारमधून प्रवास केला. यावेळी कारचं स्टेअरिंग उपमुख्यमंत्री Eknath Shinde च्या हाती होतं. शेजारी मुख्यमंत्री तर मागच्या सीटवर उपमुख्यमंत्री Ajit Pawar बसले होते. तर इथल्या कार्यक्रमानंतर पुढील पाहणीसाठी जाताना कारचं स्टेअरिंग मुख्यमंत्र्यांनी हाती घेतलं आणि शेजारी Eknath Shinde तर मागच्या सीटवर Ajit Pawar बसलेले होते. या प्रसंगावरून पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी मिश्किल टिप्पणी केली.
आम्ही तिघही एकत्रित गाडी चालवतोय, काय काळजी करू नका. 3 शिफ्टचे ड्रायव्हर आहोत आम्ही.
Eknath शिंदेचं ड्रायव्हिंग कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं ड्रायव्हिंग आहे. असं आहे की आम्हाला एकमेकाच्या गाडीत बसायची सवय आहे, ड्रायव्हिंगची सवय आहे आणि आमची गाडी अगदी छान चाललेली आहे. आम्ही तिघही 3 शिफ्टमध्ये चालवतो आहोत.
दोघांसोबतही तुमच्या
सगळ्यात रस्ता चांगला होता आणि त्यामुळे प्रवासाला देखील आणि अजून अर्धा प्रवास राहिलाय आणि दोघंही आम्ही तिघही एकत्र होतो.
अजून अर्धा प्रवास राहिला, तिथे गेल्यावर सांगू. चला बाजूला व्हा.
आता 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 गाडी मी चालवणार आहे, त्यामुळे तुम्ही नंतर दादांना विचारा आम्ही दोघं बरोबर चालवतो की नाही.
तर समृद्धीच्या या प्रवासानंतर अजित पवारांनी त्यांच्या खास शैलीमध्ये प्रतिक्रिया दिली.
जाताना आमच्या ऑडी गाडीचं सारथ्य हे एकनाथराव शिंदेंनी केलेलं होतं. बाजूला देवेंद्रजी बसले होते, मागं मी बघत होतो बरोबर चाललंय का नाही ते. माझ्या जोडीला अनिल गायकवाड आणि मनीषाताई होत्या, त्यांना सांगता येत नव्हतं पण हळूच माझ्या कानात सांगायचे, दादा असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. आणि जाताना गाडी व्यवस्थित गेली, तिथं थांबली. जाताना थोडंसं सुरुवात होती, त्याच्यामुळं कुठंही काही धोका न पत्करता त्याचं सारथ्य आमच्या एकनाथरावजींनी केलं. येताना ज्यांना मुख्यमंत्रीपदाचा पहिला अनुभव आहे, आता दुसऱ्यांदा झालेत, ते गाडीवर बसले. म्हणलं आता हे बाबा गाडीवर बसल्यावर ह्यांना ही गाडी चालणार नाही, आपण LC घेऊया.